श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय, नमस्कार. तर आज श्री गणपती बाप्पा आपल्या घरी आगमन होणार आहे. तरी सगळ्यांनी नैवेद्य, मोदक, छान छान काय काय जस त्याच्या गावाकडची वेगळी वेगळी पद्धत राहते. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ असंच मस्त बघत राहा. चला मग बघूया. तरी आमच्या गावाकडची पद्धतीनं पहिल्या दिवशीचं नैवेद्य म्हणजे उंदराळूचं राहतं आहे आणि लातूर भागातल्या सगळ्यांना माहिती आहेच उंदराळू म्हणजे काय राहते ते. आणि कोणी कोणी खीर पण म्हणतात, कोणी पुरी भाजी करतात. म्हणजे जसं त्याच्या गावाकडची प्रथा वेगळी वेगळी राहते. पण आमच्या गावाकडं असं आहे की ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार आहेत, बसणार आहेत, त्या दिवशी आम्हाला उंदराळूच करावं लागतात. तरी मी असं बघा तुपाची छानसं फोडणी टाकून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये सोप पण टाकले आणि असं छान मस्त फोडणी टाकून घ्यायचं. नंतर ह्याला उकळी येऊ द्यायचं. आता आपल्या पाण्याला ह्या फोडणीच्या उकळी आलेली आहे. असं हे गव्हाच्या पिठात मीठ टाकायचं आणि हे असे गोल गोल छोटे छोटे उंदराळू बनवून घ्यायचं. मग आता आपण त्याची खीर बनवणार आहे. बघा उकळी आल्यानंतर असं थोडे थोडे टाकून घ्यायचं. मस्त छान त्याला जास्त वेळ शिजू द्यायचं, पूर्ण आतमध्ये कच्चं नाही ठेवायचं, त्यामुळे जास्त शिजू द्यायचं राहतंय. बघा असं छान मस्त टाकून घ्यायचं. इकडं मी खोबरं आणि सोप भाजून आणि विलायची घेतलेली आहे थोडीशी सोलून. तर मी हे सगळं वाटून घेणार आहे. तोपर्यंत आपली खीर खूप चांगली शिजत आहे. असं थोडं वेळ शिजवून घ्यायचं. परत हे वाटून घेतलेलं आहे मी. आणि कोणी साखर टाकते, मी तर गूळ टाकणार आहे. प्रत्येक वर्षी मी साखरच टाकते. आता आपली असं बघा मी किती वेळ शिजवून घेत आहे. मध्ये मध्ये कच्चं नाही पाहिजे, म्हणजे पोट वगैरे दुखत नाही. आता हे पावडर टाकून घेते मी सगळं मिक्स करून. हे सोप आणि विलायची पावडर आहे आणि थोडीशी साखर टाकून मी वाटून घेतलेलं आहे छान. आता पूर्ण एकजीव करून घेत आहे मी. एवढी छान आणि मस्त खीर होणार आहे. वास तर खूपच छान यायला लागलाय. छान असं बघा मी किती वेळ शिजवून घेतले आहे. नंतर मी हे गूळ टाकले आहे यामध्ये.
पूर्ण एकजीव करून मी सगळा गूळ विरघळून घेत आहे. गूळ कलर पण येत आहे छान आपल्या खिरीला आता. जास्त तर लातूर भागातल्यांना माहितीच आहे उंदराळू खीर. असं मी पूर्ण एकजीव करून घेतले आहे. गूळ विरघळत आहे थोडा थोडा बघा. असं छान हलवून घेते म्हणजे पूर्ण मिक्स होते गूळ आपला विरघळून. आणि कलर पण खूपच छान आलेला आहे आता. आणि वास तर खूपच मस्त यायला लागलाय. असं भरपूर वेळ शिजवून घ्यायचं. नंतर शिजल्यानंतर बघा मी हे खोबरं वाटलेलं होतं ते पण टाकले आहे मी. लास्टला टाकायचं खोबरं आपण. खूप छान आणि मस्त आपली खीर होणार आहे टेस्ट. वास तर खूपच छान यायला लागलाय. तुम्ही करून खाऊन बघा, तुम्हाला पण वाटेल की खरंच एवढी कसं छान बनवली आहे तर मस्त पण झाली आहे. आमच्या गावाकडं तर हेच नैवेद्य राहतंय पहिल्या पहिल्या दिवशीचं गणपती बाप्पांचं. तर पुढं आपले गणपती बाप्पा मी कशी पूजा केली आहे ते बघा. पाट मांडून घेतले. नंतर लाल कापड आणले ते मी. कापड अंतरले, कळस ठेवले, इकडं दीपत लावून ठेवले, इकडं 5 नागिनीचे पानं, 5 विडे ठेवलेले आहे. परत सेब ठेवले, केळी ठेवले. नंतर आम्ही संध्याकाळची आरती घरची केली. नंतर मग आम्ही इकडं आलो आहे आरतीसाठी. म्हणजे आम्ही गावात बसवतो गणपती. गाव छोटं आहे पण पट्टी करून सगळेजण आम्ही गणपती बसवतो. तर गणपती बाप्पांची आरती होत आहे. आणि कसा वाटला तुम्हाला गणपती नक्की कमेंटमध्ये सांगा. आज पहिली आरती आहे. छान मस्त असा आरती करून घेतले सगळे गावाले. परत लोटांगण घालून घेतले. घालीन लोटांगण वंदीन चरणन, डोळ्यानं पाहीन रूप तुझे, प्रेम ओलांगीन आनंद पूजन, भावे वाळीन मनी नमा. तुम्ही माता पिता तुम्ही हो, तुम्ही सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही सर्वं मम देव देवम.
तरी कशी वाटली आमची घरची आणि आमचं नैवेद्य? तुमच्या गावाकडं कसं राहतं नैवेद्य कमेंटमध्ये नक्की सांगा. उंदराळूची खीर कोणी कोणी खाल्ला आहे ते पण नक्की सांगा. नसलं माहीत तर लातूरवाल्यांना विचारा. तर आपली गणपतीची आरती तेन कशी वाटली, छान वाटली का नाही कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय.